कौठा गावाच्या विकासासाठी निधीची कमतरता भासणार नाही, आमदार चिखलीकर यांचं प्रतिपादन. तीस कोटी रुपयांच्या रस्ते विकासाच्या कामाचा शुभारंभ. कंधार तालुक्यातील कौठा गावाच्या सर्वांगीण विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही. गावाच्या चारही दिशांनी रस्ते व दळणवळणाची सुविधा उभारली जात आहे. निधीसाठी कोणाच्या दारात जाण्याची गरज नाही, लागेल तेवढा निधी मी उपलब्ध करून देईल, असे आश्वासन आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिले. ते कौठा येथे तीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते. कंधार तालुक्यातील कौठा येथे धानोरा, कौठा, शिरशी, पेठवडज या रस्ता व पुलाच्या बांधकामाचा शुभारंभ आमदार चिखलीकर यांच्या हस्ते झाला. या रस्त्याची मागणी अनेक वर्षापासून येथील ग्रामस्थ तसेच धानोरा व शिरशी परिसरातील नागरिकांकडून होत होती. अखेर ही मागणी पूर्णत्वास येत असल्याने उपस्थित ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. चहा बिस्किट देणाऱ्यांनी विकास होत नाही, त्यासाठी खंबीर नेतृत्व लागते, असे आमदार चिखलीकर यांनी ठामपणे सांगितले. कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष शिवराज होटाळकर, माजी आमदार सुभाष साबणे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रवीण पाटील चिखलीकर, प्रणिताबाई चिखलीकर, माधव पावडे, सुरेश राठोड, किशन डफडे, बाबूराव उमरगेकर, कार्यकारी अभियंता सुमित पाटील, निलेश गौर, उपसभापती सुधाकर कौसल्ये, गटविकास अधिकारी महेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी देगलूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सुभाषराव साबणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होताळकर, बाबूराव देशमुख कवठेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस पाटील चिखलीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ प्रणिता देवरे चिखलीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष माधव पावडे, अशोकराव देशमुख कवठेकर, शंकरराव देशमुख कवठेकर, राष्ट्रवादी व काँग्रेसचे उपाध्यक्ष कन्हैया कदम, सुरेश राठोड, बाबूराव केंद्रे, डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे, कंधार तालुकाध्यक्ष मनोहर पाटील भोसीकळ, कंधार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय देशमुख, कौठा ग्रामपंचायतच्या सरपंच अर्चनाताई शिवकुमार देशमुख कवठेकर, कंधार पंचायत समितीचे गट विकास अधिकारी महेश पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता सुमित पाटील, कंधार नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष स्वप्नील पाटील लुंगारे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष किशनराव डफडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सुधाकरराव कौसल्ये, मुखेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष गणपतराव गायकवाड, शंकरराव नाईक, प्रता प्रकाश तोटावाड, पप्पू देशमुख, कपिल देशमुख, प्रकाश हत्ते, एकनाथराव वाघमारे, ॲडव्होकेट जमील पठाण, साईनाथ पाटील कपाळे, साईनाथ कोळगिरे, मधुकरराव पाये, सुधाकरराव जाधव, माधुरराव कटमंगवार, शिवाजी वाकोरे, बाळासाहेब पाटील शिंदे, राजेश पावडे, केशवराव कदम, बालाजी कल्याणकर, शंकरराव आगलावे, शिवाजीराव पाटील जाधव, कंत्राटदार बी आर आंदे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
आपण एकदा जर चूक केली तर तो चूक किती महागात पडते याचा थोडासा विचार आपण देखील केला पाहिजे. अशा पद्धतीचा मी मांडणारा कार्यक्रम.
शिवराज पाटलांनी, साबणे साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घोडदौड या ठिकाणी सांगितली. तुम्ही आमच्या पक्षात आलेले नावं मी गेल्यावर घरी बसून एका कागदावर लिहून काढले आणि ते जर वाचले, त्या सगळ्यांनी एक एक दोन दोन जिल्हा परिषदचा मेंबर निवडून आणला तरी जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा राष्ट्रवादीचा होतो हे मी सांगण्याची गरज नाही. चित्र निर्माण झालं. आज शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारा पक्ष कुठला? सगळ्या पक्षाला कोण्यातरी जातीचं, कोण्यातरी धर्माचं लेबल लागले, पण महायुतीत असतानाही अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी ही छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारा घेऊन त्यांच्या विचारावर चालणारा हा पक्ष आहे. त्या पुलाच्या कामाची मान्यता मी जेव्हा आणली तेव्हा काही जिल्हा परिषदची निवडणूक डोळ्यापुढे नव्हती. पण काही लोकांना आपल्या इथं काय होते, एखाद्या पूर आला आणि कोणी बिस्किट दिले की त्या बिस्किटालाच लोक आपले बाहेर जातात आणि ज्यांना मदत मिळवून दिली ते जातो बाजूला आणि बिस्किट देणार आहे तो पुढे. अशी अवस्था काही भागामध्ये निर्माण झाली. आता बिस्किट देणारे तरी पूर आल्यावर येतात का, याचाही तुम्हाला अभ्यास करायचा. आपण भावनिक कशावर झालं पाहिजे, आपण काम काय करून घेतलं पाहिजे, आपल्या सातत्यानं कोण काम करू शकते, कोणाची पोहोच कुठपर्यंत आहे, त्याला काही मर्यादा असतात. गावचा सरपंच कुठपर्यंत काम करू शकतो, पंचायत समितीचा सदस्य कुठपर्यंत काम करू शकतो, जिल्हा परिषदेचा सदस्य कुठपर्यंत काम करू शकतो आणि आमदार खासदार कुठपर्यंत करू शकतो, याची मर्यादा आपण ओळखली पाहिजे. पण होते काय, का भलत्याच वेळेस भलतंच काही होते आणि आपण सगळं गमावून बसतो. एखादी चूक झाली तर गाव किती मागं पडते याचं उदाहरण कवठेकराला चांगलं माहिती. मी तुमच्या इथे एक अगोदर बंधारा मंजूर केला, मी सभेला आलो, सभेमध्ये काय प्रताप केला आपण तुम्हाला माहित आहे आणि मी ते थांबून टाकलं. पण क्षणिक राग घेऊन चालणार नाही हे जेव्हा मी सगळ्यांशी चर्चा केली तेव्हा पुन्हा ठरवलं की चार दोन लोकांनी गोंधळ केल्यामुळं गाव त्यांच्या मागे नाही, गावाचा विकास करायचा असेल तर आपणच केला पाहिजे. म्हणून तीस कोटी रुपयाच्या पुलाचं भूमिपूजन आज आपण सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी करतो.
त्यामध्ये आमचे मुस्लिम बांधव असतील, मुस्लिम भगिनी असतील, दलित बांधव असतील, दलित भगिनी असतील, बहुजन समाजाचे आमचे बांधव भगिनी असतील, हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या संख्येनं प्रवेश करतायत. ही गोष्ट खरी आहे की अजितदादा पवार साहेबांचे बाबुराव पुण्यामध्ये जेवढे कार्यक्रम झाले त्याच्यानंतर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कार्यक्रम झाले असतील तर ते नांदेड जिल्ह्यामध्ये झाले. चार वेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा येऊन गेले आणि एकापेक्षा एक प्रवेश. पहिल्या वेळेस मुंबईत आमचा अविनाशराव घाटे साहेबांचा प्रवेश झाला, गोजेगावकर साहेबांचा प्रवेश झाला, नांदेडला आल्यावर माजी आमदार मोहनांना आंबर्डे साहेबांचा झाला, त्यांच्याबरोबर अनेक मान्यवरांचा झाला. त्यानंतर नरसीच्या कार्यक्रमामध्ये खतगावकर साहेबांचा झाला, ओमप्रकाशजी पोकर्णा त्यांच्यासोबत अनेक सहकारी आले. शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये शिवराज पाटील होटाळकरांचा झाला, मुक्तेश्वरराव धोंडगेंचा झाला, अनेक मान्यवरांचा तिथं प्रवेश झाला. त्यानंतर बाराळीला मुखेडमध्ये चव्हाण कुटुंबाच्या सोबत अनेक लोकांचा प्रवेश झाला. नागपूरला माननीय सुभाषराव साबणे साहेबांचा झाला. काल गोरठेकर कुटुंबातले सगळे सहकारी आणि गोरठेकर कुटुंबाला मानणारे सगळे लोक हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घोडदौड ही आता जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रात मोठ्या गतीनं सुरू आहे. पण आपलाही भाग राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागं ताकदीनं उभा लागला पाहिजे. जिल्हा परिषदेच्या सदस्याला काही मर्यादा आल्या तर त्याच्या पाठीमागे प्रताप पाटील ताकदीनं उभा आहे. पंचायत समिती त्यांच्या मर्यादा मला माहिती आहे, पण ही एक जर साखळी राहिली की जिल्हा परिषदेचा सदस्य राष्ट्रवादीचा, पंचायत समितीचा सदस्य राष्ट्रवादीचा, गावातली ग्रामपंचायत राष्ट्रवादीच्या विचाराची, आमदार राष्ट्रवादीचा, तर तुम्हाला लोकांच्या दारामध्ये काम मागायला जायची आणि सांगायची वेळ येणार नाही. त्याच्यासाठी ही साखळी ते आपल्याला निर्माण करावी लागणार आहे आणि भविष्यात ते निर्माण करायचं काम आपण सगळ्यांनी मिळून करावं अशा पद्धतीची निश्चितपणानं विनंती मी आपल्याकडे करणार आहे.